पुढचं रहस्य असं आहे, पुढचं रहस्य आपल्याला असं सांगतं की मोठे व्हा. काय सांगतं? मोठे व्हा, मात्र फक्त शरीराने, पांढऱ्या झालेल्या केसांनी, वयानी नाही, तर मोठे कशाने व्हायला सांगतात आपल्याला? बुद्धीने, विचाराने, संस्काराने आणि शुद्धतेने. मोठं कसं व्हायचं आपल्याला? शुद्धता वाढवायची, शुद्धी वाढवायची आहे, बेशुद्धी ही कमी करायची आहे. बेशुद्धी ही कमी करायची आहे. कोणती बेशुद्धी कमी करायची आहे? लोभाची बेशुद्धी ही आपल्याला कमी करायची आहे, कंट्रोलमध्ये ठेवायची आहे. आपण वयाने जरी मोठे झालो तरी मनाने खूप लहान मुलांसारखे जीवन जगत असतो. लहान मुलांकडे पाहिले तुम्ही कधी? हातामध्ये एक चॉकलेट असतं, बाजारात फिरायला आला, चॉकलेट दिसली, चॉकलेट घेतला. थोडंसं पुढे दिसलं गेलं गेलं की त्याला बिस्किट दिसतात, तो बिस्किट घेतो. थोडंसं पुढे गेलं त्याला फुगे दिसतात, ते दोन्ही टाकून देतो आणि तो फुगा घेतो. तो फुगा थोडा वेळ खेळतो आणि तो फुगाही फुटून जातो. तेल नाही, तूप नाही आणि हाती दुपटणंही नाही. तेलही गेले, तूपही गेले, हाती दुपटणे राहिले, ते दुपटणंही राहत नाही, त्याचीही व्यवस्था आता राहिलेली नाही. मग किती दुःख झालं असेल विचार करा. एक व्यक्ती असतो, त्याच्या जीवनामध्ये एक वेगळी घटना घडते जी त्याला नको आहे. आपल्याकडे तसं होतं भरपूर लोकांच्या बाबतीत. जीवनामध्ये एखादी घटना घडली की संपूर्ण जीवन निरर्थक वाटतं, व्यर्थ वाटतं, क्षुल्लक वाटतं. एखादी घटनेने खचून जातात. एखाद्या घटनेने एक तरुण मुलगा एका क्षुल्लक छोट्याशा गोष्टीने खचून गेला. त्याला वाटलं हे संपूर्ण संपलंय, जीवनामध्ये फक्त आणि फक्त दुःख आहे, वेदना आहेत, या जीवनामध्ये आनंद नाही. का? फक्त एक गोष्ट भेटली नाही म्हणून. तीनशे पासष्ट दिवसातलं एक दिवस खराब गेला, वर्ष खराब गेलं, आयुष्य खराब गेलं. एक व्यक्ती निघून गेली, जीवन नष्ट झालं, संपलं. हा काय करतो, जंगलामध्ये निघून जातो आणि जंगलामध्ये अशी मोठी दरी असते, तो दरीतून खाली उडी मारणार असतो जीवन नष्ट संपवण्यासाठी. तो वरून उडी मारण्याची तयारी असते त्याची. तिथून एक साधू जात असतात.
ते साधू म्हणतात थांब. काय म्हणतात? थांब, मी आलोय, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे आणि जा, कारण आलेला प्रत्येक जण जाणारच आहे, आलेला प्रत्येक जण जाणारच आहे, उगवलेला प्रत्येक दिवशी मावळणारच आहे. तू थोडंसं थांबून जा. तुझ्या थांबण्यानं आणि तुझ्या जाण्यानं पृथ्वीवरती कोणाला काहीही फरक पडणार नाही. तुझ्या थांबण्यानं आणि तुझ्या जाण्यानं पृथ्वीवरती कोणाला काहीही फरक पडणार नाही. आणि असे निघून जाणारे लोक हे लोकांना नकोच आहेत, पण थोडंसं थांब. का निघून चालला तेवढं सांग. ते सांगितलं अशी अशी माझ्या जीवनामध्ये घटना घडली आणि जीवन सगळं व्यर्थ आहे, निरर्थक आहे, जीवनामध्ये फक्त दुःख आहे आणि मला नाही राहायचं. ते म्हटलं ठीक आहे, तुला नाही राहायचं तर नको राहू, एक छोटंसं काम कर, असंही तू जाणारच आहे, तसंही तू जाणारच आहे. तर ते म्हणले काय करू, इथं समोर माझी झोपडी आहे, झोपडीमध्ये चल, थोडंसं काम कर. ते म्हणले करू. जाता जाता साधूचं एखादं काम केलं, उडी मारली, ढगात गेलो, स्वर्गात तरी जागा भेटेल या लोभापोटी साधूसोबत गेले. साधूच्या झोपडीमध्ये बसले. साधूने सांगितलं बाहेरून एक फुलपात्र आण पाण्याचं. फुलपात्र आणलं, हा एक चम्मच घे, त्यामध्ये टाक. टाकला, चाट. त्यांनी चाटलं, ते पाणी खारट लागलं, कारण ते एक चम्मच मिठाचा होता. ते म्हणले पाणी पी. ते म्हणले नाही, खूप खारट लागतंय. का? त्यामध्ये तुम्ही एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. साधू म्हणले असं, बरं, ही मिठाची बरणी घे, चल माझ्यासोबत. साधू पुढे, हे त्याच्या मागे, साधू पुढे मागे, साधू पुढे मागे एका ठिकाणी गेले. मोठं तळं होतं, सुंदर तळं होतं, भरपूर पाणी, पक्षी होते, बदक होते. हे तिथे गेले, बसले. एक चम्मच घे, घेतला, तळ्यामध्ये टाक, टाकला, ढवळ ढवळलं, फुलपात्रामध्ये पाणी घे, घेतलं, चाटून बघ, चाटलं, कसं आहे? ते म्हणजे खारट नाही. दोन चम्मच टाक, चाटून बघ, नाही खारट. तीन चम्मच टाक, पाणी घे, चाटून बघ. चार चम्मच टाक, अर्धी बरणी होत, पूर्ण बरणी होत. तो मुलगा लागला साधूकडे बघून हसायला. तो म्हणला तळं किती मोठं आहे, बरणी केवढी छोटीशी आहे, त्यात तुम्ही चमच्यान टाकताय, अर्धे चमच्यान टाकताय, असल्या दहा बरण्या जर या तळ्यामध्ये टाकले तरी याचं पाणी खारट होणं शक्य नाही. तो मुलगा थांबला आणि साधूच्याकडे बघून मोठमोठे लागला हसायला. तो म्हणला जा, आता तुला जिथून उडी मार तिथून मार, एकदा मार नाही तर दहा वेळा मार. साधू हसायला लागले, निघून गेले. हा मुलगा थांबला. हा म्हणला हा काहीतरी गोलमाल आहे, जो थांबवतो नंतर म्हणतो मार जा. पुन्हा साधू पुढे, हा त्याच्या मागे, साधू पुढे मुलगा मागे, साधू पुढे पुढे पळायचे, मुलगा मागे मागे पळायचा. अहो महाराज थांबा, अहो गुरुजी थांबा, थोडं थांबा, एक मिनिट थांबा, उत्तर देऊन जावा. ते म्हणले काय तुम्ही का माझ्याकडे बघून हसला तर उडी मारता? म्हणला ते म्हटले, तू माझ्याकडे बघून का हसलात? ते म्हणले, किती क्षुल्लक आहे, किती क्षुल्लक गोष्ट, किती मूर्खपणा करताय तुम्ही. एवढं मोठं तळं एवढेशे मिठाने खारट होईल का, म्हणून मी तुमच्यावर हसलो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, एवढे मोठं आयुष्य आहे तुझं, एवढं मोठं आयुष्य आहे तुझं, एखाद्या घटनेने ते दुःख होईल का, ते खराब होईल का, ते खारट होईल का? मी मूर्ख आहे का तू मूर्ख आहेस? मुलाच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. एखादी घटना तीनशे पासष्ट दिवसातली एखादी घटना जीवनामध्ये घडली, एखाद्या व्यक्ती जीवनातून निघून गेला म्हणून पूर्ण आयुष्य खारट होणार नाही. त्याच साधूजवळ तो मुलगा राहिला, परमज्ञानाला उपलब्ध झाला आणि त्यांनी जगाचा उद्धार केला. हे कधी होतं? तुमचं जीवन तेवढं मोठं करा, तळ्याएवढं मोठं करा, विचार तळ्याएवढे मोठे करा, शुद्ध करा, सात्विक करा. त्यावेळेस जीवनातील छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा तुमच्यासाठी खूप छोट्या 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 राहून जातील. जसे काही बॅक्टेरिया काही दिसत नाहीत आपल्याला, मशीनमधून बघावे लागतात, काही मशीनमधूनही दिसत नाहीत, एवढे छोटे आहेत. जीवनामध्ये आपलं हे जीवन, हे विचार, हे बुद्धी, हे संस्कार एवढे मोठे करा, ह्या क्षुल्लक क्षुल्लक घटना आपल्याला दिसल्याही नाही पाहिजे. हा आपला हे आपलं तिसरं रहस्य आहे. जीवन एवढं मोठं करा, एवढं शुद्ध करा, एवढं सात्विक करा, हे क्षुल्लक गोष्टीला तिथे काहीच जागा नाही पाहिजे.